25 जून 2025 सकाळपासून संध्याकाळपर्यंत वातावरणात काय बदल होणार आहेत, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार नाही, कोणत्या ठिकाणी वातावरण कोरडे राहणार आहे, याचा संपूर्ण हवामान अंदाज मी तुम्हाला आता सांगणार आहे. तो अंदाज ऐकण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. हा चॅनल ज्या ठिकाणी पाऊस पडणार आहे त्याच ठिकाणी सांगतो. उगाच व्ह्यूज वाढवण्यासाठी विनाकारण कुठेही पाऊस पडेल, कुठे मुसळधार पडेल, कुठे वाहून जाईल अशा फेक बातम्या अजिबात देत नाही. याची दक्षता प्रत्येक शेतकऱ्याने घ्यावी. शेतकऱ्यांच्या खुशींसाठी नाही, फक्त जे काही रियालिटी परिस्थिती आहे यावरच आधारित हा अंदाज मी तुम्हाला देत असतो. आता आपण नाशिक विभागापासून सुरुवात करणार आहोत. नाशिक विभागामध्ये 25 जून 2025 या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत नेमका पाऊस काय होणार आहे. संपूर्ण दिवस ढगाळ वातावरण नाशिक जिल्ह्यामध्ये राहणार आहे. अनेक वेळा पाऊस धुके, विशेषतः सकाळी 8 ते 11 आणि संध्याकाळी जो काही 24 तासी घड्याळानुसार 16 ते 19मध्ये जोरदार पाऊस, तर रात्री ढगाळ मुसळधार पाऊस राहणार आहे. तर याचा अंदाज नाशिक जिल्ह्यातील लोकांनी घ्यायचा आहे. नंतर आपण धुळे जिल्ह्याचा सुद्धा पाहणार आहोत. जो काही धुळे जिल्हा आहे, या धुळे जिल्ह्यातील पहाटे शांत व ढगाळ, सकाळी मुसळधार व विजांचा धोका 6 ते 8, दुपारी थंडगार व विजांच्या ढगासह, तर संध्याकाळी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी ढगगर्जनासह पाऊस शक्य. तर नंतर आपण यानंतर जळगाव, हा जळगाव जिल्ह्यातील सुद्धा हवामान आपण पाहणार आहोत. जळगाव जिल्ह्यामध्ये पहाटे ठिकठिकाणी मुसळधार व विजांचा धोका 5 ते 6, सकाळपासून दुपारपर्यंत थोडा सूर्य व ढग दोन्ही, दुपारी पुन्हा पाऊस 11 ते 14 या दरम्यान. 11 ते 14 म्हणजे 14 म्हणजे 2 असा अंदाज आपण लक्षात घ्यायचा. संध्याकाळी शक्यता कोमट आणि ढगाळ, रात्री हलका पाऊस, तापमान 26 डिग्री ते 31 डिग्रीपर्यंत. इशारा, हलका पावसाचा सामना करण्यासाठी छत्री सोबत ठेवा, असा हवामान अंदाज जळगाव जिल्ह्याचा आहे. यानंतर आपण पाहणार आहोत नंदुरबार जिल्हा. पहाटे विजांसह जो काही या ठिकाणचा नंदुरबार जिल्हा, या पहाटे विजांसह 6 ते 9, दुपारी ढगाळ आणि अजून एकदा पाऊस 13 ते 15 या वेळेत राहणार आहे. नंतर आपण अहिल्यानगरचा अंदाज पाहू. सकाळी ढगाळ वातावरण, दुपारच्या सुमारास थोडक्यास पाऊस 14 ते 15, नंतर संध्याकाळी ढगाळ वातावरण. म्हणजे अहिल्यानगरला काही इतका पाऊस राहणार नाही. रात्री पुन्हा थंडी व ढगाळ वातावरण राहणार आहे. याचा अंदाज आपण लक्षात घ्यायचा आहे. या ठिकाणी नंतर आपण पाहणार आहोत पुढचा विभाग अमरावती विभाग. अमरावती विभागासुद्धा जिल्ह्यानुसार आपण माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी जे काही अमरावती जिल्हा आहे या ठिकाणी सकाळी मुसळधार व विजांचा धोका 8 ते 14 व उरलेला दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे. तर अकोला जिल्ह्यामध्ये मध्यरात्री 12च्या सुमारास पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्हा रात्री हलका पाऊस, सकाळी ढगाळ, तर दुपार ते संध्याकाळ ढगाळच वातावरण राहणार आहे. वाशिम जिल्हा दुपारी पाऊस 13 ते 17, उर्वरित नंतर ढगाळ वातावरण आपल्याला दिसणार आहे. नंतर आपण बुलढाणा जिल्ह्याचा सुद्धा अंदाज लक्षात घेत आहोत. बुलढाणामध्ये पहाटे हलका पाऊस, रात्री टॉम बस्ती 21 ते 23, म्हणजे 23 म्हणजे रात्रीच्या 11 आणि त्यानुसार आपण हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. जो काही 9 ते 11चा टायमिंग आहे रात्री आणि जो काही पहाटे हलका पाऊस आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सकाळी 4 ते 8 पर्यंत. नंतर आपण पुढील विभागाकडे सुद्धा जाणार आहोत. जो काही नागपूर विभाग आहे, नागपूर विभागामध्ये सकाळपासून नागपूर जो जिल्हा आहे या ठिकाणी जो काही नागपूर जिल्हा आहे या नागपूर जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण आणि दुपारी संध्याकाळी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला दिसत आहे. हा नंतर भंडारा जिल्हा जो आहे, भंडारा गोंदिया म्हणजे भंडारा या ठिकाणी सकाळ ते संध्याकाळ ढगाळ, रात्री हलका पाऊस, उच्च आर्द्रता असा अंदाज या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. तसेच गोंदिया जिल्ह्यामधील मुख्य वैशिष्ट्ये दिवसात एकदा तरी मध्यम पाऊस, ढगाळ वातावरण कायम राहणार आहे असा अंदाज गोंदिया जिल्ह्यातील लक्षात घ्यायचा आहे. नंतर वर्धा जिल्हा जो काय आहे या वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अंदाज आहे. या ठिकाणी सकाळी ढगाळ, दुपारी आणि संध्याकाळी विजांचा धोका प्लस मुसळधार पावसाची शक्यता सुद्धा या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. नंतर आपण चंद्रपूर जिल्ह्याची माहिती घेणार आहोत. मुख्य वैशिष्ट्ये सकाळी हलका पावसासह ढगाळ, दुपारी मध्यम पावसाची शक्यता, संध्याकाळी ढगाळ वातावरण राहणार आहे असा अंदाज त्या ठिकाणच्या चंद्रपूरच्या शेतकऱ्यांनी घ्यायचा आहे. यानंतर जो काही गडचिरोली आपला हा जिल्हा आहे या ठिकाणी मुख्य वैशिष्ट्ये दिवसभर ढगाळ, काही वेळा हलका ते मध्यम पाऊस, उच्च आर्द्रता वातावरणात राहणार आहे असा गडचिरोलीच्या लोकांनी अंदाज घ्यायचा आहे. नंतर आपण जो काही छत्रपती संभाजीनगर विभाग आहे या विभागाची माहिती घेणार आहोत. या विभागामध्ये सकाळपासून काय वातावरण राहणार आहे. जो काही छत्रपती संभाजीनगर हा जो काही जिल्हा आहे या ठिकाणी सकाळपासूनच जो काही मध्यरात्रीपर्यंत हलके ढगाळ वातावरण राहणार आहे. 14 ते 16 अचानक पावसाची शक्यता असू शकते. 14 म्हणजे जो काही 2चा टायमिंग आहे, 2 ते 16मध्ये 4, दुपारच्या 2 ते 4च्या दरम्यान वातावरण थोडी पावसाची शक्यता होणार आहे, असा छत्रपती संभाजीनगरच्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आहे. नंतर जालना, सुरुवातीच्या सकाळी ढगाळ वातावरण राहणार आहे. जो काही जालनाचा भाग आहे या ठिकाणच्या शेतकऱ्यांसाठी हा अंदाज आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचा, सुरुवातीपासून सकाळी ढगाळ वातावरण, विजांसह ढग, दुपारी 14 ते 18 थंड व विजांचा धोका, संध्याकाळी ढगाळ. 16 ते 18 म्हणजे जे काही 4 ते 8चा टायमिंग आहे संध्याकाळचा, या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यानंतर आपण बीडचा अंदाज पाहणार आहोत. जो काही बीड जिल्हा आहे या बीड जिल्ह्यामध्ये प्रारंभी आंशिक सूर्यप्रकाश, दुपारी 14 ते 16 विजांसह प्रचंड ढग, संध्याकाळी शांत ढगाळ वातावरण असं आपल्याला स्थिती दिसणार आहे. म्हणजे 14 ते 16 म्हणजे जो काही टायमिंग आहे हा 12 2 म्हणजे 2 ते संध्याकाळी 6 वाजेंच्या सुमारास हा अंदाज आपण त्या ठिकाणच्या बीडच्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. नंतर आपण धाराशिव जिल्ह्याचा सुद्धा अंदाज घेणार आहोत. जो काही धाराशिव जिल्हा आहे या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी सकाळी 9 ते 11 मध्यम व हलका पाऊस, तर दुपारी 13 ते 17 दरम्यान काही वेळा हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे दुपारनंतर 1 नंतर जो काही 5 1 नंतर जे काही 2-4 तास आहेत यामध्ये आपल्याला हा अंदाज लक्षात घ्यायचा. रस्ते ओले असल्यामुळे वाहन चालकांना सावधानगी, चालत्या वाहनासाठी आपण रेनकोट ठेवा असा अंदाज आपण देत आहोत. नंतर नांदेड जो काही जिल्हा आहे, नांदेड जिल्ह्यासाठी हवामान अंदाज सकाळी दिवसाची सुरुवात कोरडे वातावरण, दुपारी 12 ते 15 तीव्र उन्हाळा, तापमान जास्त 33 ते 34 डिग्री आणि उष्णतेची अधिकता, संध्याकाळी नंतर ढगाळ वातावरण राहणार आहे असा अंदाज नांदेडच्या शेतकऱ्यांनी घ्यायचा आहे. नंतर आपण लातूरचा अंदाज आपण सांगू. दिवसभर ढगाळ वातावरण, संध्याकाळी 16 ते 18 जोरदार विजांसोबत मध्यम तीव्रतेचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हा अंदाज त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी घ्यायचा आहे. तर लातूर नंतर आपण पुढील विभागाकडे वळणार आहोत. जो काही पुणे विभाग आहे, पुणे विभागामध्ये हा जो काही पुणे विभाग आहे या पुणे विभागात कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे 25 तारखेला, तर पाहू. पुणे जिल्ह्यामध्ये दिवसभर पुणे जो जिल्हा आहे या ठिकाणी पुणे जिल्ह्यात दिवसभर ढगाळ वातावरण, सुरुवातीला आणि संध्याकाळी ठिकठिकाणी विजांसह थंडी, सकाळी दुपारी पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सातारा जो काही जिल्हा आहे या ठिकाणी जो काही सातारा आहे या ठिकाणी मोकळे ढगाळ वातावरण, सकाळी दुपारी विजांसह थंडगार पाऊस, संध्याकाळी नंतर शांत वातावरण राहणार आहे. नंतर जो काही सांगली जिल्हा आहे, सांगली जिल्ह्यामध्ये मुख्यत्वे ढगाळ वातावरण, संध्याकाळी विजांसह जोरदार थंडी, पाऊस मात्र या ठिकाणी पडलेला आपल्याला पाहायला मिळणार नाही. हा अंदाज त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी घ्यायचा आहे. नंतर आपण सोलापूर जो काही सोलापूर जिल्हा आहे या ठिकाणचा सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अंदाज देत आहोत. सोलापूर <clears throat> जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी दुपारमध्ये ढगाळ हलका पाऊस, उरलेला दिवस ढगाळच राहील हा अंदाज आहे. या ठिकाणी पाऊस पडणार नाही, फक्त ढगाळ वातावरण राहील. नंतर जो काही कोल्हापूर जिल्हा आहे, मुख्यत्वे संध्याकाळच्या वेळी विजांसह सामान्य ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व उरलेल्या वेळेत आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे. नंतर आपण पुढील माहिती घेणारच आहोत. जो काही आपला कोकण विभाग आहे, या कोकण विभागातील मुंबई, ठाणे, रायगड या ठिकाणी जो काही रत्नागिरी, सिंधुदुर्ग संपूर्ण दिवसभर तर ढगाळच वातावरण राहणार आहे, परंतु सकाळी 11 ते 12 व सायंकाळी 17 ते 19 वेळांमध्ये मध्यम ते हलका पाऊस मुंबई या ठिकाणी राहणार आहे. नंतर ठाणे, रायगड सकाळी 7 ते 9 व दुपारी 11 ते 13 मधल्या वेळेस सतत पाऊस, थोडा वेळ एकाग्रपणे ढगाळ वातावरण सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. हा अंदाज त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी घ्यायचा आहे. रायगडसाठी सलग पावसाचे तास सकाळी 7 ते 9, दुपारी 11 ते 14, संध्याकाळपर्यंत अशा प्रकारचा हा आपल्याला अंदाज त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांसाठी आहे. रत्नागिरी सलग पावसाचे तास सकाळपासून दुपारी पुन्हा जोरदार, अशा ठिकाणी जो काही रत्नागिरी दिवसभर ढगाळ वातावरण, सरीवर सरी येणारच आहेत असा अंदाज त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी घ्यायचा आहे. सिंधुदुर्ग सकाळी 7 ते 13 सलग मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार. 7 ते 13 म्हणजे 1 वाजेपर्यंत दुपारच्या या ठिकाणी आपल्याला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे असा अंदाज या ठिकाणच्या कोकण विभागातल्या शेतकऱ्यांसाठी घ्यायचा आहे. हा अंदाज कुठल्याही स्वरूपाचा खोटा ठरत नाही, 90% खरा ठरतो. त्यामुळे शेतकरी असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.